Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते अशोक खोडे यांनी आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. प्रभाग क्रमांक 26 मधून निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा असून या प्रवेशामुळे काँग्रेसला बळ मिळणार असल्याचे मानले जात आहे. नाशिक शहर काँग्रेस कार्यालयात हा प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शहर अध्यक्ष आकाश छाजड यांच्या हस्ते खोडे यांनी पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमाच्या व्यासपीठावर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हास सातभाई, शहर अध्यक्ष आकाश छाजड, उपाध्यक्ष माया काळे तसेच संदीप शर्मा, राहुल दिवे, अण्णा पाटील, आशा तडवी, मुन्ना ठाकूर, गौरव सोनार, भालचंद्र पाटील, उमेश चव्हाण, सॅम्युअल अवताडे, ॲडव्होकेट सूर्यवंशी आणि सातपूर ब्लॉक कमिटी अध्यक्ष कैलास कर्डक यांची उपस्थिती होती. यावेळी सातपूरचे सामाजिक कार्यकर्ते कोळप्पा धोत्रे यांनीही काँग्रेसमध्ये प्रवेश करून पक्षाला पाठिंबा दर्शविला. अशोक खोडे यांच्या पक्षप्रवेशावेळी त्यांचे असंख्य हितचिंतक, मित्रपरिवार आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज नाशिक शहर काँग्रेस कमिटीच्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर काँग्रेस कार्यकारिणीची आज बैठक पार पडली आणि या बैठकीच्या दरम्यान सातपूरचे ज्येष्ठ नेते, ज्यांनी अनेक वर्ष NCPमध्ये पण काम केलं आणि एक स्वतःचा पक्ष, ते आणि त्यांचे मित्र कोलाप्पा धोत्रे आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी आज काँग्रेस पक्षाचा विचारांचा वसा आज हाती घेतला आणि आज सन्मानाने काँग्रेस पक्षामध्ये अशोकरावजी खोडे असतील, धोत्रेजी असतील, या सगळ्यांचा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे. अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आमच्या सातपूरच्या मायाताई काळे इथे आहेत. सातपूरमध्ये मायाताईंच्या जोडीला अशोकराव खोडे आलेत, आता धोत्रे आलेत. अशी एक भक्कम टीम सातपूर विभागामध्ये उभी राहील अशी मला खात्री आहे. भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाचा विचार घेऊन अशोकराव खोडे, त्यांचे सर्व सहकारी पुढे जातील आणि काँग्रेस पक्षाची लवकरच नवीन संघटनेतली जबाबदारी त्यांना आम्ही देणार आहोत. आणि मला मनापासून आनंद आहे की यांनी ज्या पद्धतीने आमच्यावर विश्वास ठेवला, आदरणीय राहुल गांधींच्या विचारावर विश्वास ठेवला, आदरणीय सपकाळांच्या विचारांवर विश्वास ठेवला, यांचा अपेक्षा भंग होणार नाही ही खात्री मी आत्ता या माध्यमातून, आपल्या सर्वांच्या माध्यमातून देतो. भविष्यामध्ये या सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सातपूरला एक फार मोठा मेळावा होणार आहे. परत एकदा अशोकराव खोडे असतील, धोत्रे असतील आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांचं मी काँग्रेस पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो.
या ठिकाणी आमचे आदरणीय शहराध्यक्ष आकाशदादा छाजड यांच्या उपस्थितीमध्ये मी आणि माझे मित्र सन्माननीय कोळप्पाजी धोत्रे आणि आमचे सर्व कार्यकर्ते काँग्रेस पक्षामध्ये आज आम्ही प्रवेश घेतला आहे. मागील काही दिवस मी खूप विचार केला की आपल्याला जनसेवा करायची, परंतु जनसेवा करत असताना ती कोणत्या पक्षाच्या माध्यमातून करावी आणि कशी करावी या विचारामध्ये मी गेले अनेक वर्षापासून विचार करत होतो. नंतर मला स्वतःला असं जाणवलं की आपण जुनं ते सोनं या उक्तीप्रमाणे काँग्रेस पक्षाकडे जाऊ आणि आदराने आपला तिथे सन्मान होईल आणि सन्मान झाल्यानंतर आपल्याला तिथे जनसेवा करण्याची जी संधी मिळेल त्याकरता मी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश घेतला आहे. तसेच सातपूर शहराचा जर विचार केला तर आमचे नाना आदरणीय रामचंद्र पाटील निगळ यांनी सातपूर विभागामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे कार्य केलं ते कार्य आज तगायत अनेक नगरसेवक होऊन गेले, परंतु ते कोणालाही जमलं नाही. जर आपण सातपूर प्रभागामध्ये, सातपूर शहरामध्ये फेरफटका मारला तर नानांनी जे काम केलेलं आहे तेवढंच काम दिसून येतं, परंतु आजपर्यंत अनेक नगरसेवक त्या प्रभागातून, त्या विभागातून निवडून गेले, परंतु तसा काही विकास झालेला दिसत नाही. त्या अनुषंगाने मी पण आता असा विचार केला की आपण काँग्रेस पक्षाबरोबर जाऊया आणि आपल्या प्रभागातला, आपल्या विभागातला विकास करू, जेणेकरून गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि महापालिकेच्या माध्यमातून जी काही विकास कामे करता येतील ती आपण करून देऊ. तसेच मागील काही दिवसापूर्वी झोपडपट्टीचा विषय समोर आला होता. महापालिकेच्या माध्यमातून गोरगरिबांना त्या ठिकाणी घरे बांधून द्यायचे आहेत. त्याकरिता आमच्या सातपूर प्रभागातील, सातपूर विभागातील तसेच नाशिक शहराच्या ज्या ज्या काही झोपडपट्टी असतील त्या सर्वांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा द्यावा आणि आम्ही नक्कीच त्यांना न्याय देऊ आणि त्यांचं जे घर आहे त्या घराचं स्वप्न आमची काँग्रेस पार्टी निश्चित साकार करेल असे मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय काँग्रेस.
नवीन सगळ्यांनी जो प्रवेश केला आहे, खरं तर ते नवीन नाही आहे, आपले जुने सहकारी सगळे परत आलेले आहे. आणि मला खूप आनंद झाला की आमच्या सातपूर विभागामधनं चला काँग्रेसला चांगले दिवस पण येणार आहेत, पुन्हा काँग्रेस हा बालेकिल्ला होणार आहे ही मी सर्वांना ग्वाही देते. आणि अजून जास्तीत जास्त कसे प्रवेश होतील तो पण मी प्रयत्न करणार आहे.
DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.